श्री स्वामी समर्थ. आज शनिवार अकरा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल चतुर्थी. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही मतप्रदर्शन करू नये. सामाजिक प्रतिष्ठा आज जपावी. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना सावध राहावं. आज भावंडांच्या गाठीभेटीनं दिवस आनंदी जाईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. व्यवसाय कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या अनेक दिवसांपासून जी व्यावसायिक आणि सरकारी कामं प्रलंबित होती त्याचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश येण्याची शक्यता आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरू शकतं. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा मान सन्मान प्राप्त होण्याची शक्यता आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज तुमच्याकडून कोणीही दुखावलं जाणार नाही याची दक्षता घ्यावी. आजचं ग्रहमान तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला संमिश्र लाभाचं आहे, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. आजचं ग्रहमान हे तुम्हाला आनंद आणि उत्साह देणारं ठरू शकतं. तुमच्या व्यवसायामध्ये आलेली मरगळ आज दूर होईल. आर्थिक आवकही वाढेल. गुंतवणुकीच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला साडेसातीची तीव्रता वाढल्याची जाणीव करून देणार आहे. त्यामुळे आज कुठल्याही प्रकारे कोणालाही गृहीत धरू नये. आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आजचं ग्रहमान हे तुमच्या विरोधकांच्या संख्येमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता देणार आहे. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. तरी देखील आज मोठे खर्च करू नये. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. तुम्ही घेतलेले निर्णय, तुम्ही आखलेल्या योजना पूर्णत्वाकडे जाण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल.